उद्धव ठाकरेंच्या पाठिंब्यावर धैर्यशील माने निवडून आले होते, पण धैर्यशील माने यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे मतदारसंघात कार्यकर्ते नाराज झाले होते. दादा, तुम्ही उद्धव साहेबांना का सोडला असा जाबही कार्यकर्त्यांनी धैर्यशील माने यांना विचारला होता. hatkanagale मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून खासदार धैर्यशील माने यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ यापूर्वी भाजपकडे होता. kolhapur जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्यास भाजपला प्रतिनिधित्व मिळत नाही. त्यामुळे उमेदवार शिंदे शिवसेनेचे ठेवून एक जागा कमळ चिन्हावर लढावी असा आग्रह भाजपकडून सुरू आहे. हा मतदारसंघ यापूर्वी दोन वेळा भाजपने लढवला आहे. त्यावेळी राज्याच्या राजकारणात भाजप फारसा प्रभावी नसतानाही त्यांच्या उमेदवारांनी चांगली मते घेतली आहेत. त्यामुळे खासदार माने यांनी कमळ चिन्हावर लढावे असा पर्याय येऊ शकतो. स्वतः धैर्यशील माने यांनाही त्यातच जास्त रस आहे, परंतु या वाटणीत शिंदे शिवसेनेची एक जागा कमी होते म्हणून ते कितपत तयार होतात यावरच चिन्ह बदलाचा निर्णय होईल. या मतदारसंघात शेट्टी यांच्या संघटनेचा व भाजपचा एकही आमदार नाही. शिंदे शिवसेनेचा एक आमदार आहे. महाविकास आघाडी व महायुतीकडे प्रत्येकी तीन आमदार आहेत. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा मुलगा प्रतीक पाटील यांचं नाव चर्चेत आले होते. त्यांनी काही गावात संपर्क मोहीमही राबवली होती, परंतु ती नंतर थांबवली. त्यामुळे महाविकास आघाडीचा स्वतंत्र उमेदवार रिंगणात असण्याची शक्यता वाटत नाही. शेट्टी यांच्या उमेदवारीस मुख्यतः शिवसेना नेते uddhav thackeray यांचा पाठिंबा जास्त आहे, कारण माने यांचा पराभव हे त्यांचे टार्गेट आहे.